चर्चा करायची.
अहो चर्चाच करतोय, बोलतोय तुमच्यासोबत.
आवाज आवाज खाली कर.
संविधानिक अधिकार आहे आम्हाला, अधिकार आहे, अधिकार आहे आम्हाला.
आता
सिल्लोड सोयगाव तालुक्यातील आदिवासी व कोळी नागरिकांना जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी दिरंगाई केली जाते. जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पैशांची मागणी देखील त्यांना केली जाते. प्रमाणपत्र मिळवण्यासाठी वेगवेगळ्या अटी आणि शर्ती सांगत आदिवासी आणि कोळी समाजाला प्रमाणपत्र मिळण्यापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, असा आरोप आता धाडस संघटना जिल्हा अध्यक्ष आकाश पाडोळे यांनी केलाय. दरम्यान आमच्या मागण्या मान्य लवकरात लवकर नाही केल्या तर आता आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. प्रतिनिधी Santosh Pandit, Bharat news Marathi H D, Chhatrapati Sambhajinagar.
पंधरा पंधरा दिवस किती साहेब आम्हाला भेटणार आम्ही समाजावर.
म्हणताय.
हा
आता परवा दिवशी तुम्ही नाव सांगून गेला ना दोन चार,
को कोण गेलं नाव सांगून? हा
तुम्ही सांगून गेला दोन चार नाव.
कोण? परवा दिवशी मी, तुम्ही होते का परवा दिवशी इथं?
हो, चार दिवसापूर्वी आले नाही? चार दिवसापूर्वी आले नाही का?
कधी आलो साहेब मी?
हा, चार दिवसापूर्वी आले नाही का तुम्ही?
हा चार दिवस. अहो मला यायला पंधरा दिवस झाले तुम्हाला निवेदन द्यायला.
हो, तेच ना.
हा आता मुक्काम करणार साहेब मी, मुक्काम.
ठीक आहे, करा ना तुम्ही मुक्काम करा.
हो तुमची हुकुमशाही चालू आहे साहेब इथं, हुकुम.
हा?
हो हुकुमशाही चालू तुमची, हुकुमशाही.
ठीक आहे, तुम्हाला काय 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 करायचं तुम्हाला?
पंधरा पंधरा दिवस येत नाही तुम्ही. करा ना कायद्यानं काय करायचं करा आमच्यावर, करा कायद्यावर काय करायचं. हे प्रमाणपत्र आहे, हे तुम्ही दिले आहेत, तुम्ही दिले नाही प्रमाणपत्र.
आवाज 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 व्यवस्थित चर्चा करायची.
काय आवाज? अहो चर्चाच करतोय, बोलतोय तुमच्यासोबत.
आवाज आवाज खाली कर.
संविधानिक अधिकार आहे आम्हाला, अधिकार आहे, अधिकार आहे आम्हाला म्हणून बोलतोय.
आता बरं,
हो हे पत्र काय म्हणतंय? महाराजस्व अभियानांतर्गत वास्तव्याच्या ठिकाणी जाऊन प्रमाणपत्र द्यायचे. देता का तुम्ही प्रमाणपत्र?
होय,
हा कधी दिले? कधी कॅम्प घेतला तुम्ही?
असं आवाज बरोबर वापरायचा पोलिसांना.
कॅम्प घेतला का तुम्ही? तुम्हाला काय करायचं करा, तुरुंगात टाका, लाठीचार्ज करा, गोळ्या घाला आम्हाला.
बोला बोला. पुढारपण आहे ना तिकडे करायचं, इथं ऑफिस
पुढारपण नाही करतोय, जे हक्काचं आहे ते मागू लागलं. हे तुम्हाला निवेदन देऊन काय उत्तर दिलं नाही आम्हाला?
माहिती आम्हाला काय हातायचे. या यादी दाखवू का तुमची?
कायाची यादी? यादी कशाची दाखवता आमची?
काय सांगितलं पाठीमाग?
हा कशाचं पाठीमांग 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 करू करून तो आमच्या समाजाचं रक्त पिलं तुम्ही.
हा, व्यवस्थित बोलायचं.
हा व्यवस्थित बोलू लागलोय मी तुम्हाला.
हे तुम्हाला.
आवाज माधव जमातीला जात प्रमाणपत्र, संविधानिक अधिकार मिळालाच पाहिजे. अनिल भाई व्हिडिओ काय?
जय भीम मित्रांनो, जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय. आज उपविभागीय अधिकारी एस डी एम सिल्लोड यांच्या कार्यालयामध्ये, यांच्या कॅबिनमध्ये आज विंचू सोडण्यात आलेले आहेत आणि या प्रशासनाला, शासनाला देखील सांगू इच्छितो की आमच्या आदिवासी बांधवांना तुम्ही संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवू नका. आमचा जो संविधानिक अधिकार आहे, ज्या संविधानिक अधिकारामार्फत आम्हाला जे जातीचे प्रमाणपत्र दिलं जात्या, संविधानात तर तरतूद आहे, परंतु इथल्या अधिकाऱ्यामार्फत भ्रष्टाचार करून वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र दिलं जात्या. आम्ही वारंवार एस डी एम साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना देखील तक्रार केली आहे की या कार्यालयाअंतर्गत अनेक दिवसापासून भ्रष्टाचार होत आलेला आहे. आमची मागणी एकच आहे की जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळालं पाहिजे, नेहमीच मिळालं पाहिजे. आमच्या हजारो शेकडो विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद झालं आहे फक्त या जात प्रमाणपत्रामुळं. वारंवार आम्ही जात प्रमाणपत्राची मागणी करतोय, परंतु जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळत नाही. या कार्यालयाअंतर्गत वारंवार भ्रष्टाचार होत आलेला आहेत. इथलं जे प्रतिनिधित्व आहेत, इथले जे अधिकारी आहेत, हे इथल्या राजकीय स्थानिक लोकांच्या दबावाखाली येऊन जातीचे प्रमाणपत्र हे देत नाही. आम्ही वारंवार मागणी केली आहे की आमच्या आदिवासी बांधवांना जात प्रमाणपत्र हे सुलभतेने द्या. एक आदिवासी महिला आहे सोयगावमधली, ती महिला तर म्हणाली अक्षरशः की माझा नवरा मेलेला आहे, माझ्या दोन मुलांचं हे जात प्रमाणपत्र तुम्ही काढून द्या, माझं मंगळसूत्र विक्री करून मी तुम्हाला पैसे देत्या. परंतु इथले निर्लज्ज अधिकारी तरी सुद्धा या कोणत्याच कामाची दखल न घेता यांचा मनमाने कारभार चालू आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये देऊन प्रमाणपत्र देणं चालू आहे. हे माझ्याकडे जवळपास पंधरा प्रमाणपत्र आहेत. हे प्रमाणपत्र याच कार्यालयानं दिलेले आहेत. तेव्हा पण आम्ही जवळपास बारा दिवसाचं आंदोलन केलं. या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे तुम्ही वारंवार आंदोलन करा तेव्हा आम्ही तुम्हाला दोन पाच प्रमाणपत्र देऊ. तुम्ही आम्हाला वारंवार प्रमाणपत्र का देत नाही? सगळ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र का देत नाही? ही आमची मागणी आहे. जेव्हा यांना वीस वीस हजार रुपये दिला जातात तेव्हा हे प्रमाणपत्र देत्या. इथं जातीवाईज प्रमाणपत्र आहे मित्रांनो. राजपूत समाजात जर कोणी आलं तर त्याला बारा हजार रुपये घेतले जात्या, भील समाजात आलं तर त्याच्याकडून बारा हजार रुपये घेतले जात्या, कोळी समाजात आला तर पंधरा हजार रुपये घेतले जात्या, कुणबी मराठी समाजात आला तर पंधरा हजार रुपये घेतले जात्या. मित्रांनो, या अधिकाऱ्यांवर आम्ही कारवाईची देखील मागणी केली आहे. त्यांना वारंवार विनंती करून सांगू इच्छितो तीन महिन्यापासून की आमच्या शैक्षणिक विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. आम्ही त्यांना तीन ते चार वेळेस निवेदन दिलं, परंतु आम्हाला त्याचं लेखी उत्तर मिळालं नाही. त्याच्यानंतर आमची चर्चा सुद्धा झालेली नाही आहे. यांचे यांच्याकडे दोन अधिकारी आहे मित्रांनो, एक देशमुख नावाचा आणि एक बावस्कर नावाचा आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांनी हे जवळपास प्रत्येक जो पण अर्जदार येईन त्याची मांडवली ही पलीकडच्या गल्लीमध्ये त्या बोळामध्ये केल्या जाते आणि एक त्या टपरीवाला आहे, त्या टपरीवाल्याच्या माध्यमातून यांची आर्थिक मांडवली होती, नंतर इथं प्रमाणपत्र दिलं जाते.
आता वारंवार ह्यो अन्याय आम्ही सहन करू शकणार नाही, म्हणून आम्ही आज या यांच्या कॅबिनमध्ये विंचू सोडलेत आणि याच्यानंतर जर का आम्हाला न्याय मिळाला नाही तर याच्यानंतर आम्ही साप सोडू, आगे मवळ आणून सोडू. विंचूचा सोडलेच पण याच्यानंतर वेगवेगळे वि-, विषारी प्राणी हे आम्ही जंगलातून या कार्यालयामध्ये आणून सोडू, कारण हेच विंचू हे साप आम्हाला चावल्यानंतर जंगलामध्ये आम्हाला सहन करावं लागते, आम्हाला दवाखाना देखील नशीब होत नाही. या अधिकाऱ्यांना काय माहिती, या अधिकारी इथलं एसी मध्ये बसून मस्त गोलगाड्यांना मस्त पैसे लुटण्याचं काम हे अनेक वर्षापासून करत आले आहेत. मी मागणी केली आहे की इथल्या एस डी एमची तुम्ही प्रॉपर्टीची चौकशी करा, वेगवेगळ्या याची चौकशी करा, पण आतापर्यंत केलेली नाही. वारंवार आम्ही आंदोलन करतोय तेव्हा तेव्हा प्रमाणपत्र दिल्या जात्या. आमची मागणी अनेक दिवसापासून आहेत, अनेक दिवसापासून आम्ही मागणी करत आलो, म्हणून आज आम्ही इथं इथं सोडलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही साप सोडू, आगेमवळ सोडू, जे जे जंगलात विषारी सापडेल ते कार्यालयात आणून सोडू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदिवासी कोळी समाजाला न्याय, आदिवासी कोळी समाजाला न्याय, जात.
जय असो, जय असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.